ताई, तुम्ही पहिल्यांदा आमदार झाला, पहिली प्रतिक्रिया तुमची काय असेल?
मी आज खूप आनंद झालाय. तुमच्या सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, सर्व मित्रपक्ष या सर्वांनी खूप मेहनत केली, खूप काम केलं, प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन पोहोचलं. आणि शेवटी मला वाटतं ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आमच्या सर्व लाडक्या बहिणींनी जे सरकारने शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी जे निर्णय घेतले, मला वाटतं हे सगळं श्रेय हे महायुतीच्या आमच्या सर्व नेत्यांना, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, बुथच्या कार्यकर्त्यांना असं मला वाटतं.
काय या पुढच्या काळात मतदारसंघात काय काम करणार आहात, काय तुमचं विजन आहे, काय तुम्ही घेऊन जाणार आहात?
मी मतदारसंघात गेल्या 10 वर्षामध्ये बरीचशी भरीव कामं किंवा राहिलेली कामं केलेली आहेत. भविष्यात रोजगार निर्मिती असेल, MIDCचा प्रश्न असेल, आणि शाश्वत पाणी शेतीसाठी हे यावर काम करण्याचा निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल.
निवडणुकीच्या काळात विरोधकांनी तुमच्यावर जे आरोप केले, त्या आरोपांना तुम्ही कसं उत्तर देणार? आगामी काळात कशा पद्धतीने काय असेल तुमचं?
विकासाच्या आणि कामाच्या माध्यमातून उत्तर देईल.